I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
आज आपण इंदापूर शहरातील चंदुकाका सराफ अँड सन्स मध्ये आम्ही आलो आहोत. काय वाटतंय, कसं वाटतं?
खूपच छान वाटतंय. खूप अ, सगळे इंदापूरकर ह्या प्रतीक्षेमध्येच होते की कधी चंदुकाका सराफ यांचं शोरूम, दुकान हे आपल्या इंदापूर शहरात येते आणि हे सगळ्यांचं स्वप्न खरंच आज ठ खरं ठरलेलं आहे. सगळेजण वाटच बघत होते की अ, कधी अ, ही पेढी येते, कारण ही पेढी जवळजवळ खूप जुनी आहे. एकशे अ, बा ब्याण्णव अठ्ठ्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णव वर्ष झाली या पेढी आहे. तर आणि ह्या पेढीवर सगळ्यांचा पूर्ण विश्वास आहे आणि त्या लोकांनी पण सगळ्यांना छान असं अ, विश्वासात घेतलेलं आहे. तर अ, सगळेजण एकदम खुश आहे. तुम्ही सुद्धा आता बघत असाल की कस्टमरची केवढी रेलचेल चालू आहे. अशी अशीच रेलचेल ही चालू राहणार. आणि आता इथे ही यांची जवळजवळ बावीस का चोवीस ब्रांचेस आहे, सव्वीसावी ब्रांचेस आहे. तर अशीच भरपूर ठिकाणी ब्रांचेस सुरू होतील हीच अ, अपेक्षा आहे. आणि अ, सगळ्या कस्टमरला सुद्धा यांचे सेल्समन, सेल्सगर्ल छान अशी सेल्स म्हणजे ते व्यवस्थित दाखवतात वगैरे आणि अ, खूप छान असं आम्हाला पण खूप छान वाटतंय की अ, एवढी आज ही पेढी इथे, हे सराफ इथे आलेलं आहे. धन्यवाद आणि आम्हाला इथं बोलवलं त्याबद्दल धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीससाठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.